जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या आपल्या चॅनलवर मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. काल आपण महायान पंथ आणि हिनयान पंथ, हिनयान म्हणजे वृद्धांचा पंथ आणि महायान म्हणजे तरुणांचा पंथ, नवीन पंथ, अशी एक आपण त्याची विभागणी केली होती आपल्या सोयीसाठी. हिनयान पंथ काय सांगत होता? कारण प्रश्न काय विचारला त्या मुलानं, ओमकारानं काय विचारला आहे की भगवान बौद्ध हा जर नववा अवतार असेल तर ते ज्ञानेश्वरीच्या 12व्या ओळीमध्ये पहिल्या अध्यायामध्ये बौद्ध मतांचं खंडन करणारा असं काय लिहिले गेले? बौद्ध मत खंडितू हे वाक्य कसं आलं? आणि पुन्हा त्यांचा प्रश्न आहे की विठ्ठल आणि भगवान बुद्ध जर एकच असतील तर बुद्धाची पूजा अर्चा मंदिरामध्ये काय होत नाही किंवा भजन कीर्तनामध्ये काय होत नाही? थोडक्यात काय, तर वारकरी संप्रदायामध्ये पांडुरंगाला जेवढं महत्त्व दिलं जातं तेवढं भगवान बुद्धांचं कथा कीर्तन का सांगितलं जात नाही? बरोबर. आणि तो त्या ह्या प्रश्नाचा उत्तर म्हणून मी मागच्या 4 व्हिडिओमध्ये प्रयत्न म्हणजे मी फोड केलेले. मी अगोदरच सांगितलेलं होतं की हा प्रश्न केवळ एका व्हिडिओचा आणि 10-15 मिनिटाचा नाहीच. दुर्दैवानं माझ्या ह्या मोबाईलमुळे आणि त्या नेटनं मला जर असा प्रॉब्लेम निर्माण नसता केला तर हा विषय मी 2 तासाच्याही पुढे नेला असता. कारण आम्ही कथाकार मंडळी आहोत आणि आम्हाला असं मिनटा 2 मिनटामध्ये एखाद्या प्रश्नांची उकल करणं नाही जमत हो. आम्हाला वाटतं विस्तृत बोलावं, भरपूर उदाहरणं द्यावीत, वेगवेगळ्या ग्रंथाचे हवाले द्यावेत, पण ह्या नेटमुळं आणि त्या नेटमुळं मला हे अशक्य आहे. म्हणून हे तुकडे तुकडे, हे तुकडे तुकडे गँग मी निर्माण केलेली आहे. आणि माझा प्रश्न हा जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी हा प्रयत्न केलेला आहे. <clears throat> मग काय झालं, स्थविरवादी आणि महासांघिक, स्थविरवादीमध्येच हिनयान आणि महासांघिक म्हणजेच महायान. तर यांनी काय केलं या दोघांनी, मग या दोघांचे जे गटतट पडले ते वेगवेगळ्या देशामध्ये विसरले, संपूर्ण आशिया खंडामध्ये पसरले गेले. आज आपण पाहतो चीनमध्ये जातो, सिलोनला जातो, ब्रह्मदेश जातो, तिबेटला जातोय, वेगवेगळ्या प्रांतामध्ये देशामध्ये जातो. तिथं बौद्ध धर्माचा एक फार मोठा प्रचार आणि प्रसार झालेला आहे. मग आमच्या भारतातच बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार 56च्या अगोदर का नाही झाला? कठीण आहे.
तर सांगायचं तात्पर्य असं आहे की बुद्धाचा धर्म हा जगभर पसरला गेला, पण भारतामध्ये कुठे गेला? तर भारतामध्ये गेला ना पांडुरंगाकडे. हां, मग तोच पर्यंत आमच्या वारकरी संप्रदायामध्ये आलेला आहे ना. समजत नाही लोकांना आणखी ते काहीसुद्धा. तर बाबानो, बुद्धाच्या शिकवणीचा जो पगडा आहे तो दोन्ही अंगात होता. महायानातही होता, स्थविरयानातही होता. महायानामध्ये जे वेगवेगळे गट तट पडले, नेपाळ असू द्या, चीन असू द्या, विस्तृत सांगत नाही. तर हे संपूर्ण जगामध्ये हा बुद्ध धर्म पसरला आहे. दुसरं गोष्ट असं आहे की बुद्धानं, भगवान बुद्धानं म्हणजे सिद्धार्थाने भगवान बुद्धानं आपल्या पाठीमागे आपला एक माझा हा वारस आहे हे सांगितलं नाही. ज्यावेळी आनंदानं भगवान बुद्धांना विचारलं होतं की देवा किंवा भगवंत, तुमच्यानंतर आमचा शास्ता कोण आहे, त्यावेळी भगवान बुद्धाने सांगितलं होतं, आत्तादीप भव स्वयंदीप भव. बाबा, माझा हा शिकवणीचा जो मार्ग आहे हा मार्गच तुम्हाला तुमची वाटचाल करेल. माझ्यानंतर माझा वारसदार कोणीही नको आहे. वास्तविक पाहता बुद्धानं आपले वारसदार जर नेमले असते, जशी शंकराचार्यांची पिढीने पिढी चालत आलेली आहे. शंकराचार्य एक झालं, दुसरा शंकराचार्य, तिसरा शंकराचार्य, ही पद्धत लामा लामा म्हणजे बुद्धाचीच एक प्रकार आहे तो लामा म्हणून, त्या लामामध्ये आहे. आज या लामाचे प्रमुख कोण आहेत? दलाई लामा. हां, ही परंपरा आली त्यांची चालत आली, तशी हिने यानामध्ये याय पाहिजे होती, पण ती आली नाही. असू द्या. तर जैन धर्म आणि बौद्ध धर्म हे हातात हात घालून चालत असतानाच ब्राह्मणी धर्मानं काय केलं? मग ब्राह्मण धर्माने महाभारतातील नारायणीय पर्वात प्रथम अवतार दिसतोय आणि त्याच्या पुढे बुद्धोत्तर कालानंतर विष्णू पुराणामध्ये तुम्हाला बुद्धालाच विष्णूचा अवतार म्हटलं गेले किंवा विष्णूनं बुद्धाचा अवतार, बुद्धाचा विष्णूचा अवतार, काही म्हणा, पण बुद्धालाच विष्णूचा अवतार मानलं गेलेलं आहे आणि तो अवतार आहे नववा अवतार. इसवी सन 1000 वर्षापूर्वी, म्हणजे इसवी सन 1000 म्हणजे आपल्या वारकरी संप्रदायाची, वारकरी संप्रदाय आमचं 13व्या शतकातला आहे. श्री संत ज्ञानेश्वर माऊलीनं आणि नामदेव महाराजांना जो भरला होता. पण त्याच्या अगोदर इसवी सन 1000मध्ये मच्छिंद्रनाथ हाही एक प्रकार किंवा ज्याला आपण नाथ म्हणतो तो नाथपंथ 1000, इसवी सन 1000, मग नाथपंथामध्येच बौद्ध तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे. मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, तसंच तुमचा एक आता नाव आठवण आहे मला की ज्यांनी पालीमध्ये लिखाण लिहिलेलं आहे त्या नाथानं, बघा कोणाला गहिनीनाथ. तर त्या नाथाने काय केलं, पालीमध्ये लिखाण केलेलं आहे. कोर्टीला कुठले नाथ आहेत बघा, होतं कधी कधी असं असं. मग वैदिक धर्माच्या स्वरूपाला मागे टाकून शैव आणि वैष्णव हे संप्रदाय पुढे आले आणि हळूहळू जैन आणि बौद्धांकडे पाहण्याचा दृष्टिकोन थोडा कमी झाला. कृष्णानं स्थापलेल्या धर्मसुधारणेला सात्वत धर्म किंवा शाश्वत धर्म असंही म्हटलं जातं. आता कृष्ण हा बुद्धाप्रमाणे वेदाला मानित नव्हता. कृष्ण हा बुद्धाप्रमाणे तो वेदाला मानित नाही. पुन्हा सांगतो, बऱ्याच लोकांना माहीत नसतं की कृष्णानं विष्णूची किंवा पूजा नाकारली. गोवर्धन पर्वतावर जे आमचे गवळणी दूध दुग्ध घेऊन जात होत्या, कर रूपाने तो कर होता, त्या विष्णूला द्यावयाचा कर होता, तो कर बंद केला, त्या गवळणी बंद केल्या आणि कृष्णानं विष्णूची पूजा नाकारली. म्हणून विष्णूनं कृष्णावर चढाई केली. त्यावेळी आपल्या गोपाळांचं संरक्षण विष्णूनं करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलून त्याच्या खाली या लोकांना ठेवलं, सुरक्षितता दिली. हे सांगितलेले असती दंतकथा, पण तिथं तशी दंतकथा नसून श्रीकृष्ण आणि विष्णू यांचं जे युद्ध झालं होतं, हे युद्ध झालं होतं, त्या युद्धामध्ये कृष्णाचा विजय झाला. कारण कृष्ण हा मूळ निवासी म्हणा, तुम्हाला काय म्हणायचं असेल ते म्हणा, परंतु त्याने एक नक्की सांगतो, कृष्ण हा मुत्सदी होता, युद्ध निपुण होता. आणि तुम्हाला महाभारताचं जे युद्ध झालेलं आहे त्या महाभारताच्या युद्धामध्ये कृष्णाची कामगिरी कशा पद्धतीने आलेली आहे हे आपण पाहिलेलं आहे. आणि कशा पद्धतीने अर्जुनाला एक उपदेश केला तोच आज आपण भगवद्गीता म्हणतो. त्या गीतेचा सारांश त्या गीतेचाच एक शुद्ध स्वरूपामध्ये जर आपण प्रकार पाहिला भगवद्गीते, कारण भगवद्गीतेमध्ये सुद्धा अनेक पद्धतीचे मिश्रण झालेले आहेत, अनेक मिश्रण झालेले आहेत.
आता कृष्णा कोण्या वंशाचा? सरळ सोपं सांगतो, कृष्णा यदुवंशाचा मूळ निवासी असं म्हणलं तरी चालेल. आणि मग कृष्णाला देखील आपलंसं करून घेतलं. कोणी घेतलं? वैदिकांनी. आता वैदिक शब्द, पण कृष्णाला आपलंसं करून घेतलं. पण कृष्णाच्या मागं एक लांछन म्हणून, जसं अनेक देवदेवतांना लांछन लावलेत, मारुतीला शेपूट लावलं, गणपतीला हातीचं तोंड लावलं, हां, कृष्णाच्या मागं गवळणीचा ताफा लावून दिला, त्याला व्याभिचारी ठरवलं गेलं. रामाच्या मागं त्याला मांसाहारी ठरवलं गेलं. हे कुणाचं कारस्थान आहे? लेखणी तर आमच्या हातात नव्हती. लेखणी नसली तरी जे काय शिक्षण होतं, जे काय ज्ञान होतं ते तर आमच्या हातात नव्हतंच. मग ह्या प्रभू रामचंद्राला मांसाहारी ठरवलं गेलं. अरे लिहिले तुम्ही, लिखाण केले तुम्हीच, कशाला त्या बिचारा त्या आमदाराला शिव्या देताय? रामायणामध्ये लिखाण तुम्ही केलं, भगवान श्रीकृष्णाची निंदा नालस्ती तुम्ही केली. हां, मग अशा पद्धतीचं कृष्णाला व्याभिचार ठरवलं गेलं, हां, रामाला मांसाहारी ठरवले गेलं, लिहिले तुम्ही. वास्तविक पदा हे दोन्ही हे मूळ वंशज आहेत आणि अशा पद्धतीचं नव्हतंच ते. गत जातक कथा काढून वाचा, दशरथ जातक कथा काढून वाचा, जी त्रिपिटिकेमध्ये आहे आणि जे आलेलं आहे जातक कथेमध्ये ती कथा तुम्ही वाचा, त्याही कथेचं वाचन करा. केवळ गपड कल्पना लिहिलेला इतिहास समजू नका. इतिहास हा वेगळा असतो आणि कथा ह्या वेगळ्या असतात. आम्हाला इतिहासही समजतो, आम्हाला कथाही समजतात. कथा ह्या अतिरंजित असतात, इतिहास हा अतिरंजित नसतो बाळांनो. म्हणून तुम्ही इतिहासाचं वाचन करत असताना त्रिपिटकेतील वाचन करा, दीपवंशाचे वाचन करा, महावंशाचे वाचन करा, जातक कथेंचं वाचन करा. तुम्हाला खरा इतिहास उघड झाल्याशिवाय कळणार नाही. आणि अशा पद्धतीनं मौर्य राजांचा समाप्ती झाल्यानंतर पुष्पमित्र आला, तिथून हे सगळे बदल होत गेले आणि ह्या बदलातूनच पुन्हा वेगवेगळ्या असं देवदेवता निर्माण झाल्या. मग ह्या देवदेवता निर्माण झाल्या, या वैष्णवाने काय केलं, पांडुरंग, आमचा जो पांडुरंग आहे, पंढरीचा पांडुरंग आहे, ही मूर्ती ग्रीक देशातून आलेली आहे आणि ती कुणी आणली? महाधम्मरक्षितानं आणलेली आहे. परंतु वैष्णवाने काय केलं, त्याला आपलं स्वरूप करून दिले. या मुलाने काय सांगितलंय मला, विहारात कीर्तन भजन का होत नाही? अरे बाबा, जिथं द्वेष केला जातो, कुणाचा द्वेष केला? भगवान बुद्धाचा द्वेष केला, स्वीकारला नवा अवतारात, नवा अवतार स्वीकारून सुद्धा द्वेष हा त्यांनी चालूच ठेवलेला आहे. म्हणूनच भगवान बुद्धाची कथा कीर्तनामध्ये कथा सांगितलेली जात नाही. तर यमुनेवरून कसा, मथुरेवरून कसा कृष्ण पंढरीला आला ह्या मात्र कथा सांगितल्या जातात, इतिहास सांगितला जात नाही. इतिहास सांगा, इतिहास सांगायचा असेल तर बौद्ध धर्माकडे यावं लागेल. कथा सांगितली असेल तर ते पुराणिक कथा तशा. रुक्मिणी उचली, दिंडीर्वाणात आली, तिला शोधण्यासाठी इथं कृष्ण आले, ही कथा झाली. मी म्हणत नाही कथा वाईट असेल किंवा कथा मनोरंजनासाठी ठीक आहे किंवा गवळणीसाठी ठीक आहे, हं, पण इतिहास वाचायचा असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने इतिहास मला त्रिपिटकेमधून घेऊन वाचावं लागेल. कथा हे वेगळ्या असते, त्या इतिहास हा वेगळा असतो. म्हणून विष्णूचे बुद्धाची पूजा विहारात काय कथा कीर्तनात काय बाकी सांगितलं नाही, कारण भगवान बुद्ध जर कीर्तनात सांगायचं झाला तर तुम्हाला बुद्ध कुठून सांगावं लागेल? तुम्हाला महायान पंथापासून, महायान पंथ, हिनयान पंथ, ह्या सगळ्या कथा तुम्हाला सांगावं लागतील. आणि पंढरीच्या पांडुरंगाचं ग्रीकून कसं आगमन झालं, सम्राट अशोकानं धम्मरक्षिताला कशा पद्धतीने नेमलं आणि महाराष्ट्र भाग त्याच्या ताब्यात कसा दिला, किंवा महाराष्ट्रामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी अशोकानं महाधम्मरक्षितावर सोपवली गेली. म्हणून त्याने त्यांचं महारक्षितानं काय केलं, कोल्हापूरला एक संस्था स्थापली आणि पंढरपूरला एक संस्था स्थापली, म्हणजे मूर्त्या आणून ठेवल्या. जेणेकरून या मूर्त्या का आणून ठेवल्या तर लोकांना एक धर्मप्रचार व्हावा. आमच्या भागवत धर्मानं ज्यावेळी ही गोष्ट तुकाराम महाराज हे अलीकडले आहेत, पण नामदेव महाराज हे तर सुरुवातीपासूनच आहेत. त्यांनी सगळं त्यांना बौद्ध मानलं गेलं, त्यांना माहीत आहे की हे बौद्ध आहेत, परंतु त्या वर्गानं, ब्राह्मणी वर्गाने काय केलं, कथेकाराने काय केलं, आता जे कथाकार सांगते ना, हे कथेकार कोण आहेत, शेवटी कोण आहेत, हे मूलनिवासी नाहीतच, हे वेगळीच कथा सांगणारे आहेत, आपल्या मनाप्रमाणे कथा सांगणारे आहेत आणि कथेच्या माध्यमातून त्यांनी देवदेवतेचा अशा पद्धतीनं प्रचार आणि प्रसार केलेला आहे. पण तुम्ही जर इतिहास वाचला, इतिहास घेतला तर तुम्हाला महाधम्मरक्षकाकडे यावं लागेल. सम्राट अशोक ते महाधम्मरक्षितापासून ते पंढरीच्या नामदेवापर्यंत यावं लागेल. नामदेवानं खरा इतिहास सांगितलेला आहे, श्री संत तुकाराम महाराजांनी खरा इतिहास सांगितलेला आहे. या ठिकाणी इथंच थांबवतो.